राज्यात महायुतीला जे बहुमत मिळालं याला पाशवी बहुमत म्हटलं जातं. तुम्ही कसं बघता या बहुमताकडे?
EVMचं बहुमत आहे. म्हणजे ज्या मतदारसंघात मी बसलोय, शेगाव, डॉक्टर पाटील हे उमेदवार होते. मागच्या 3 निवडणुका आम्ही असताना या मतदारसंघात लढलोय आणि तिन्हीही वेळेस आम्ही 3-3 4-4 हजार मतांनी या ठिकाणी पाठीमागे राहिलेलो आहे. आणि आज असताना असं दिसतंय की आम्ही 20,000 सुद्धा मतं घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. EVMच्या संदर्भात लोकसभेमध्ये गडबड झाली नाही आणि विधानसभेमध्ये गडबड झाली असा आता सत्ताधारी पक्ष कांगावा करतोय अशी परिस्थिती आहे. EVMच्या विरोधातलं आम्ही असताना आंदोलन त्या ठिकाणी सुरुवात केलंय. पक्षाच्या वतीने मध्यंतरी चीफ इलेक्टोरल ऑफिसर जो आहे त्यांना असताना आम्ही एक पत्र लिहिलं, ते म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 5 ते 6 या दरम्यान किती मतदान झालं आणि 6 नंतर जे मतदान झालं त्या 6 नंतरच्या मतदारांना नियमावलीप्रमाणे टोकन द्यायचं असतं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मताचा असणारा अधिकार आहे. Election commission च्या माहिती पत्रकावरनं किंवा त्यांच्या वेबसाईटवरनं 6 नंतर 75 लाख मतदारांनी मत नोंदवलंय असं सांगण्यात येत आहे आणि म्हणून आम्ही असणारं चीफ इलेक्टोरल ऑफिसरला पत्र लिहिलं की प्रत्येक मतदारसंघामध्ये किती टोकन वाटण्यात आलं 6 नंतर त्याची आकडेवारी आपण आम्हाला द्या. आम्ही चीफ इलेक्टोरल ऑफिसरच्या उत्तराची वाट त्या ठिकाणी पाहतो आहोत. ते उत्तर देतील अशी आमची अपेक्षा आहे. ज्यांच्याकडे टोकन नाही 6 नंतर त्यांना मतदान करता येत नाही, ही Election commission चीच नियमावली त्या ठिकाणी म्हणते.